एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
नहीं नहीं, nine double four seven two seven five
sir एक और बार बता दीजिए तो भी करेंगे हम, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग कर लेते हैं।
nine double four, सुनो सुनो सुनो, nine double.
हाँ, yes sir, yes sir.
सध्या राज्यामध्ये एकच विषय चर्चा जातोय, तो म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांच्या ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप जो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, त्याच विषयामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. एकंदरीतच हा विषय ज्यांच्यामुळे झाला ते माढा तालुक्याचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबाराजे देशमुख हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून अ, जागून जाणून घेऊयात की नेमकं त्यांचा अ, काय विषय होता आणि अ, जगताप अ, हे अ, तेथे का गेले, अ, काय सांगाल तुम्ही?
अं, तसं बघितलं तर घटनाक्रम तुम्हाला प- सुरुवातीला घटनाक्रम सांगतो. अं, माझ्या गावचं जे जनसुविधा नागरिक सुविधाच्या अंतर्गत जे जिल्हा परिषदनं जे काम दिलेलं होतं ते काम चालू होतं. त्या कामात मुर्मीकरणाचं काम होतं. म- मुर्मीकरणाचं काम चालू असताना अं, त्या ठिकाणी I P S अधिकारी अंजनीकाई कृष्णा त्या ठिकाणी आल्या, दोन तास दोन तलाठी घेऊन आल्या, बाहेरच्या गटातील दोन तलाठी घेऊन आल्या, माझ्या ड्रायव्हर्सला असतील किंवा त्याच्या शेतकऱ्यांना असतील, की त्या ठिकाणी असं एकदम म, त्यांच्या मागे लागून ताणायचा प्रयत्न केला, ताणून धरायचा प्रयत्न केला. अ, त्याचे जे जे अंगरक्षक आहेत न, अंजली अंजली मॅडमचे, त्या अंगरक्षकांनी आमच्या एका शेतकऱ्याला आणि एका ड्रायव्हरला रिव्हॉल्वर लावून त्यांना पकडलं. आणि त्यांचे जे एक तलाठी आहेत त्या तलाट्यांनी बेसबॉल स्टिक, हॉकी स्टिक सारखी एक बेसबॉल स्टिक असते, त्या स्टिकने पायावरती मारलं. त्या पद्धतीनं अ, हे सगळा घटनाक्रम चालू असताना त्यांना एका अ, अशी वागणूक दिली की ह्यांनी खरंच काहीतरी एक मोठी चोरी केली, त्या पद्धतीने ह्या वागणूक द्यायला चालू होती. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन आले की अ, राजा असं झालं की की त्या ठिकाणी अशी मॅडम रेट टाकली वगैरे. मग त्या ठिकाणी गेलो आणि अ, मॅडमची काय अ, ऐकायचं वगैरे भावना दिसत नव्हती किंवा त्यांना त्या लँग्वेज प्रॉब्लेममुळं, भाषेच्या प्रॉब्लेममुळं जे आम्ही जे काय कागदपत्र दाखवत होतो ते कागदपत्र त्या मॅडमना समजत नव्हती. आणि तसं बघितलं गेलं तर तहसीलदार साहेबांचे मॅडमला आदेश नव्हते, परंतु एक आमच्या अ, जवळच्या टेंभुर्णी गटातील एक अ, सर्कल आहेत शेळवणे म्हणून, त्या शेळवणे सर्कल साहेबांनी मॅडमचं मॅडमला मिसगाईड केलं होतं की तहसीलदार बोलतोय, तहसीलदार माझा आदेश आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुरुम उपसा चालू आहे आणि वाळूचा साठा आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन माझ्या अधिकाऱ्यांना तुम्ही कुठेतरी तिथे प्रोटेक्शन द्या म्हणून हे खोटं बोलून मॅडमला पाठवण्यात आलेलं होतं त्या ठिकाणी.
मग अ, तुम्ही जिथं जे अ, मुरुम उपसा करत होता त्या अ, उपशाला शासनाची परवानगी होती का?
हो, तसं बघितलं गेलं तर जनसुविधा नागरिक सुविधा योजनेतनं जी कामं होती त्याला ते वर्क ऑर्डर्स होते, ते परवानगीच म्हणायचं ना त्याला, मग आणखीन वेगळी कसली परवानगी पाहिजे त्याच्यासाठी? शासनानंच दिलेली परवानगी होती आणि ते काम पण शासनच करत होतं, त्याच्यात कोणीही वैयक्तिक ठेकेदार नाही, ग्रामपंचायतच त्याचा ठेकेदार आहे.
अ, आपण जेव्हा सुरुवातीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अ, फोन लावलात त्यावेळेस अ, पोलीस अधिकाऱ्यांचं आणि त्यांचं काय संभाषण झालं, त्यानंतर व्हिडिओ कॉल करायला अ, लावलं त्यावेळेसचा काय विषय होता?
मग आमचे दैवत आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मी फोन करून ह्या जिथली जी परिस्थिती आहे, वास्तव आहे, ते वास्तव सांगितलं. त्यानंतर अजितदादांनी मॅडमला बोलले की बाबा मॅडम, इधर अभी मुंबई में थोड़ा सा माहौल ख़राब है, आप क्या करो कि ये अभी जो कार्रवाई चल रही है थोड़ी थोड़ा रुको, उनके जो डॉक्यूमेंट्स है वो डॉक्यूमेंट्स मांग के लो, जो उनका सही होगा तो उन पे कार्रवाई करो, नहीं सही होगा तो उन, उनको छोड़ दो, ऐसा बोल के असं अजितदादांनी त्यांना सांगितलं. आणि सांगितल्यानंतर अजितदादांनी फोन ठेवला की ते अजितदादांना उलट प्रश्न विचारायला लागले की मी तुम्हाला ओळखत नाही, मी असं अजितदादा कोण हे. अजितदादा म्हणजे तुमचा मॅडम मला डायरेक्ट नंबर द्या. इतके नम्रतेपणाने अजितदादांनी त्या ठिकाणी त्यांना नंबर मागितला. राज्याचे उपमुख्यमंत्री जर एका अधिकाऱ्याला म्हणत असतील थांबा मीच तुम्हाला फोन करतो, तुम्ही त्रास घेऊ नका, मग दादांनी नंबर घेतला, त्यांना डायरेक्ट व्हिडिओ कॉल करून दाखवला की हां मीच अजितदादा पवार आहोत, असं दाखवून त्या ठिकाणी ते आदेश दिले होते. अजितदादा
दादा आधी अजितदादा हे अधिकाऱ्यांना दम देत आहेत असं विरोधक म्हणताय, काय सांगाल तुम्ही?
दम दम हा शब्दाचा अर्थ जरा मला आता थोडासा समजून घ्यावा लागेल. दम कशाला म्हणलं जातं? तुम्हाला तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल कदाचित, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये वाटतंय का कुठं बाबा दादांनी त्यांना दम दिलाय, कुठं शिव्या दिलेत की काय केले? नाही, दादा त्यांना एकदम नम्रपणे सांगत होतं, मॅडम आप जो ये कार्रवाई चल रही है वो थोड़ा मुंबई का माहौल ठीक नहीं है और कोई हमारे सरकार के सामने जो जो, जो सब्जेक्ट है और कोई सब्जेक्ट खड़ा नहीं होना चाहिए, आप थोड़ा शांत रखो. हे खाली हे सांगत होतं ना, ह्याच्या पलीकडे काय आहे? दम दम हा शब्दच वापरू नये, हा शब्दच मुळात चुकीचा आहे.
खासदार सुप्रिया सुळे असतील किंवा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, यांनी आपला एक व्हिडिओ ट्विट केला आणि म्हणजे आपण हातामध्ये चिलीम घेत आहेत आणि ते ओढतायत अशा पद्धतीचा, आणि हा एक गुंड असल्यासारखा तो व्हिडिओमध्ये ट्विट करण्यात आलाय, काय सांगाल त्याविषयी?
सुप्रियाताई तसं बघितलं गेलं तर आमचे नेते आहेत. पूर्वीपासूनच मी जसं राजकारणाचा गंध मला लागला त्यावेळेसपासून मी राष्ट्रवादीचं काम करत आलेलो आहे. आणि तसं बघितलं ताई, मला तुम्हाला विनंती करायची आहे ताई, आपले पण तसं बघितलं तर महाराष्ट्राचे दैवत माननीय शरदचंद्रजी पवार साहेब त्या ठिकाणी येऊन म्हणून गेले होते की महारा माढ्याची मी बारामती करून दाखवेल, परंतु त्याच माढ्याची आज ही दुर्दैवी अवस्था आहे की त्या ठिकाणी आमच्या.